सहशिक्षक लक्ष्मण माळी यांचं निधन झाल्यामुळे त्यांच्या पत्नीला पतसंस्थेच्या नवसंजीवनी योजनेमधून पुणे विभागाचे माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत यांच्या हस्ते 10 लाख रुपयांचा चेक देण्यात आला.
गावडी दारफळ येथील छत्रपती शिवाजी विद्यालयातील सहशिक्षक लक्ष्मण माळी यांचं निधन झाल्यामुळं त्यांच्या पत्नीला पतसंस्थेच्या नवसंजीवनी योजनेमधून 10 लाख रुपयांचा चेक पुणे विभागाचे माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत यांच्या हस्ते देण्यात आला. तसंच वडाळा येथील न्यू हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाला सदिच्छा भेट देऊन शिक्षकांच्या अडचणी जाणून घेतल्या. या प्रसंगी प्राचार्य डॉक्टर वैशाली साठे यांची उपस्थिती होती. माजी प्राचार्य चंदू साठे यांच्या हस्ते माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत यांचा सत्कार करण्यात आला. तसंच GB Ghodke प्रशाला इथंही त्यांनी सदिच्छा भेट दिली. कैलासवासी गंगाराम घोडके सरकार यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचं पूजन केलं. मुख्याध्यापक आगल दिवटे यांनी त्यांचा सत्कार केला. त्याचबरोबर अकोले काटी येथील शिवप्रभू माध्यमिक प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाला त्यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांनी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणावर सविस्तरपणे चर्चा केली. येत्या 2 महिन्यात शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळेल असा विश्वास त्यांनी दिला. प्रशालेचे सहशिक्षक अच्युत नागटिळक यांच्या हस्ते माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी बाळे शिक्षक सोसायटीचे चेअरमन राजेंद्र माळी, तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष प्राचार्य शंकर वडणे, महाराष्ट्र राज्य शाळा कृती समितीचे पदाधिकारी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.